भारतीय जनता पार्टीचा हा महाविजय आहे आणि खऱ्या अर्थानं काँग्रेस जे भारतीय जनता पार्टीवर वारंवार आरोप लावत होतं की विधानसभेत भारतीय जनता पार्टीचा जो विजय आहे हा EVM मशीनचा आहे, हे आता प्रूव्ह झालेलं आहे की खऱ्या अर्थानं हा विजय जनतेने भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे. आणि महाराष्ट्रात 3200पेक्षा जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येत आहे, नगराध्यक्ष जवळपास 134च्या वर येत आहे आणि महायुती म्हटलं तर 200च्या वर नगराध्यक्षाचा आकडा जातो आहे आणि 4000च्या वर नगरसेवक महायुतीचे निवडून येत आहे. जनतेने खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या पाठीशी आहे हे दाखवून दिलेलं आहे. Amravati जिल्ह्यात 12पैकी 7 जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहे, 6 जागा भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या आहे, 1 जागा शिंदे शिवसेनेला मिळालेली आहे. अशा 12पैकी 7 जागा ह्या महायुतीला मिळाल्या, 3 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आणि इतरांना 2 जागा मिळाल्या. घवघवीत यश हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळालेलं आहे. Amravati जिल्ह्यातील जनता केंद्रातील मोदी सरकारने केलेले कामं आणि राज्यातील देवेंद्रजीचे दमदार कामं आणि तसेच Amravati जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री बावनकुळे साहेब यांनी केलेल्या शेवटच्या माणसापर्यंत काम करायचा प्रयत्न, तसेच आमच्या नेत्या ज्या राष्ट्रीय नेत्या नवनीत राणा यांची असलेली Amravati जिल्ह्यात क्रेज आणि आमचे पाचही आमदार आणि खासदार बोंडेसाहेब यांच्यामुळं आम्हाला हे यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं हे मोठं यश आहे आणि आता खऱ्या अर्थानं Amravati जिल्ह्यात विकासाची नांदी लागणार आहे. बावनकुळे साहेबांना महाराष्ट्रातला पहिला विकसित जिल्हा म्हणून Amravati जिल्ह्याला पुढं आणायचं आहे, ते त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. चिखलदऱ्याची निवडणूक ही नेहमी मतदारांची निवडणूक राहत नाही, ती धनशक्तीची निवडणूक राहते. तिथे धनशक्तीने मात केली आहे हे आम्ही मानतो. दर्यापूर हा कितीही म्हटलं तरी भारतीय जनता पार्टीचा तिथे आमदार नाही आहे, खासदारांचं ते क्षेत्र आहे. खासदार आणि आमदार हा महाविकास आघाडीचा आहे, त्यामुळे तिथे यश मिळालं असेल. पण भारतीय जनता पार्टी कुठे मागं नाही, ताकदीनं शर्यतीत होती आणि अंजनगावची सीट आम्ही प्रचंड मताधिकाने निवडून आणलेली आहे, हे आमचं यश आहे.